मलिक यांच्या विरोधातील atrocity प्रकरण तपासामध्ये आता 4 आठवड्यात पूर्ण करा असे उच्च न्यायालयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. उच्च न्यायालयाचे मुंबई पोलिसांना हे आदेश गेलेले आहेत. केंद्रीय महसूल अधिकारी समीर वानखेडे यांनी 2022 मध्ये केलेल्या तक्रारीच्या आधारे मलिक यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर आता आदेश दिलेले आहेत. मलिक यांच्या विरोधातील atrocity प्रकरणात 4 आठवड्यात तपास पूर्ण करा असे उच्च न्यायालयानं आदेश दिलेले आहेत. त्यामुळे मुंबई पोलिसांना हे आदेश देण्यात आलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात भाग्यश्री प्रधान हिच्याकडून. भाग्यश्री, काय अधिक माहिती?
नक्कीच, समीर वानखेडे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे प्रादेशिक संचालक असलेल्या समीर वानखेडे यांना मलिक यांनी जातीवाचक शिवीगाळ केली, जातीवाचक बोलून अवहेलना केली अशा पद्धतीचं एक तक्रार समीर वानखेडे यांनी दाखल केलेली होती. त्यानंतर उच्च न्यायालयाने अंतरिम मनाई देखील केलेली होती की एक आदेश दिलेला होता की हे सगळं तुम्ही ताबडतोब थांबवा. मात्र त्यानंतरही मलिक यांनी ते सुरूच ठेवलेलं होतं. त्यामुळे पुन्हा समीर वानखेडे यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आणि अजूनही कुठेतरी तपास पूर्ण झालेला नाही आणि यावर कोणतीही कारवाई झालेली नाही अशा पद्धतीची जी याचिका होती ती समीर वानखेडे यांनी न्यायालयात दाखल केलेली होती. त्यानंतर आपण जर बघतोय प्रज्ञा, तर न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती शिवकुमार डिगे यांनी काल त्यांनी सांगितलेलं आहे की 12 लवकरात लवकर म्हणजे येत्या 4 ते 5 दिवसात तुम्ही तपास पूर्ण करा असं सूचना ज्या आहेत त्या पोलिसांना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता नेमकं पोलीस किती दिवसात ह्याचा तपास घेत आहेत हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. पण त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट आहे की नागपूरला मलिकांना जायचं आहे, पक्षाच्या मीटिंगसाठी मला नागपूरला जायचं आहे असा अर्ज जो आहे तो देखील मलिकांनी न्यायालयात सादर केलेला होता. खरं तर मनी लॉन्ड्रिंग गुन्ह्याच्या प्रकरणात नवाब मलिकांना कुठेही जाण्याची परवानगी नाही, मात्र नागपूरला जाण्यासाठी त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी भाग्यश्री.